नमस्कार. मोदी सरकारच्या कालावधीत भारतीय परराष्ट्र धोरणाची गरुड भरारी या विषयावर आपण संवाद साधत होतो. हा दुसरा व्हिडिओ आहे त्यातला. 2019 सालानंतर म्हणजे सुषमा स्वराज यांच्या दुर्दैवी निधनानंतर एस जयशंकर या वरिष्ठ सनदी अधिकाऱ्याला माननीय पंतप्रधानांनी परराष्ट्र मंत्री केलं. सुब्रमण्यम जयशंकर हे 38 वर्ष परराष्ट्र खात्यातच नोकरी केलेले एक सनदी अधिकारी आहेत, ज्यांनी 2015 ते 18 या कालावधीत भारताचे परराष्ट्र सचिव म्हणूनही काम केलं. आणि या त्यांच्या कारकिर्दीमध्ये काही ठिकाणी काही देशांचे, मोठ्या देशांचे राजदूत म्हणून त्यांनी केलेलं काम असेल किंवा पीस किपिंग मिशनमध्ये त्यांचा असलेला सहभाग असेल किंवा भारत आणि अमेरिकेच्या अणुकरारातलं त्यांचं की पर्सन म्हणून असलेलं काम असेल, या सगळ्यामुळं ते एक प्रभावी असे मुत्सद्देगिरी करणारे आपले सनदी अधिकारी ठरलेले आहेत. आणि अशा एका हिऱ्याला रत्नपारखी असलेल्या पंतप्रधानांनी परराष्ट्रमंत्री केलं. त्यानंतरच्या कालावधीमध्ये भारताचं परराष्ट्र धोरण खऱ्या अर्थानं बदलत गेलं. म्हणजे बऱ्यापैकी जे मवाळ आणि शामळ प्रकारचं आपलं धोरण होतं ते कणखर आणि प्रभावी होत गेलेलं आपण बघतो. या 2019 ते 2024 या कालावधीमध्ये खूप मोठी रेस्क्यू ऑपरेशन भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर पार पाडलेली आपण बघितलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कोविडच्या लॉकडाऊननंतर जगभरातनं भारतीय ज्या वेगवेगळ्या ठिकाणच्या आपल्या राष्ट्रामध्ये अडकलेल्या भारतीयांना भारतात आणण्याची मिशन असतील, ज्याच्यामध्ये एक होतं समुद्र सेतू मिशन आणि दुसरं होतं वंदे भारत मिशन. याच्यामध्ये समुद्री मार्गानं आणि हवाई मार्गानं जवळजवळ 1.9 कोटी लोकांना, म्हणजे जवळजवळ 2 कोटी म्हटलं तर फारसं मोठं एक्झॅगरेशन होणार नाही, भारतीयांना सुखरूप भारतात आणण्याचं मिशन हे या वंदे भारत आणि समुद्र सेतूमधनं केलं गेलं. तालिबाननं ज्या वेळेला अफगाणिस्तानचा कब्जा केला त्यावेळेला तिथेही अडकलेल्या 800 आपल्या लोकांना त्यांच्या त्या सगळ्या मगरमिठीतनं बाहेर काढायचं काम परराष्ट्र मंत्रालयानं केलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठं युद्ध जे गेली आता वर्षभर चालू आहे असं युक्रेन आणि रशियाचं युद्ध, जे युद्ध कदाचित तिसरं महायुद्ध होतं की काय अशी भीती त्यावेळेला वाटत होती. या युद्धाच्या प्रत्यक्ष युद्धभूमीवरनं आपल्या 4 मंत्र्यांनी परराष्ट्र खात्याच्या नेतृत्वामध्ये 20,000 भारतीयांना काढलं बाहेर, हे आपल्याला माहीत आहे.
डॉक्टर किरण रिजिजू असतील, जनरल VK Singh असतील, हरदीप सिंग पुरी असतील किंवा ज्योतिरादित्य सिंधिया असतील, हे चार मंत्री प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेले आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी तिथं अडकलेल्या 20,000 भारतीयांची सुखरूप सुटका केली, त्यांना भारतात आणलं. या 20,000 लोकांच्यापैकी 18,000 हे विद्यार्थी होते जे वेगवेगळ्या कारणासाठी युक्रेनमध्ये शिकायला गेलेले होते. असं एक मोठं ऑपरेशन असेल किंवा सध्या इस्रायल आणि हमासच्या युद्धामध्ये तिथं अडकलेल्या भारतीयांची सुटका करण्याचं मिशन असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या मिशनना परराष्ट्र मंत्रालयानं अतिशय बखूबी पूर्ण केलेलं आपण बघतोय. आणि ह्याचं कारण असं आहे की आपलं परराष्ट्र धोरण जे एका अर्थानं संकुचित होतं, हे त्याला आपण मोठं केलं, प्रगल्भ केलं. याचं आणखीन एक म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण हे प्रभावी, कणखर आणि प्रसंगी समोरच्याला ऐकायला लावणारं असं झालेल्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला देता येईल ते कतारमध्ये फाशीची शिक्षा ज्यांना सुनावली गेलेली आहे अशा 9 नौदल अधिकाऱ्यांना भारतानं सुखरूप भारतात परत आणलेलं आहे. म्हणजे त्यांच्यावरची ती शिक्षा तिथली कमी करून म्हणण्यापेक्षा ती रद्द करून त्यांना भारतात परत आणलं, हे भारतीय परराष्ट्र धोरणाचं मोठं एक यश आपण बघतो. आपण सुरुवात केलेली होती इराण आणि इस्रायलच्या संघर्षामध्ये, जे इराणने एक जहाज इस्रायलच्या ताब्यात घेतलं, त्यावरच्या 17 खलाशांना भारतात परत पाठवलं. इथपासून सुरुवात केली आणि आपण टप्पे बघत आलो की भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला अतिशय चांगला प्रभाव निर्माण केलेला आपण बघतो. आणखीन एक फार गंमतशीर घटना आहे, ज्याच्या अमेरिकेला आपल्याला माहिती आहे, अमेरिकेला सवय आहे की प्रत्येक कुठल्याही राष्ट्रामध्ये काहीही घडलं, म्हणजे मोठं आंदोलन असेल, एखादं कुठलं तरी दुर्घटना असेल, असं घडलं की अमेरिका त्याच्यामध्ये नाक खुपसते आणि म्हणते आम्ही त्या स्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि आम्हाला त्याची चिंता आहे. गेल्या आठवड्यामध्ये अमेरिकेत सर्व युनिव्हर्सिटीजमध्ये मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची आंदोलनं झालेली आहेत. या आंदोलनादरम्यान आंदोलक आणि तिथला मीडिया, पत्रकार यांना पोलिसांनी अतिशय बेछूटपणे मारहाण केलेले व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर भारतानं असं स्टेटमेंट केलं की तिथल्या स्थितीबद्दल आम्हाला चिंता आहे आणि आम्ही त्या स्थितीवर नजर ठेवून आहोत. जो अमेरिका हा वर्षानुवर्ष जगभरावर एका अर्थानं दबाव टाकून आपलं काम करून घेत होता, अशा अमेरिकेला सुनावण्याएवढं आपलं परराष्ट्र धोरण कणखर झालेलं आहे. हे 10 वर्षांच्या मोदी सरकारच्या कारकिर्दीत घडलेल्या कामामुळं झालंय, हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि आपल्याला असंच पूर्ण जगावर चांगल्या अर्थानं प्रभाव ठेवणारा, कणखर आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा भारत जर पाहायचा असेल तर यापुढं आपल्याला पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार याला पर्याय नाही. आणि म्हणूनच अबकी बार 400 पार हे आपण लक्षात ठेवावं आणि सर्वांनी मतदान करावं ही नम्र विनंती.